नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत दहा. आज पावसाने आहे ना थोडंसं ऊन पावसाचा खेळ चालू केला आहे. ऊन येतं आहे, अचानक अर्ध्या पाऊण तासामध्ये पाऊस पण येतो आहे. अशा या वातावरणामध्ये आपण मंडळी चाललेलो आहे जंगलामध्ये. पाठी बघताय अनंताची फुलं, मस्त पांढरे पांढरे आहेत बघा. अनंत एकदा बहरायला लागला ना की मग भरपूर फुलं येतात त्याला. बरीच फुलं तर खाली गलून पडलेत. ही बघा, आणि हा आपला फणस, भरपूर फणस अजूनपर्यंत आपल्याकडे बाकी आहेत. ऑगस्टपर्यंत फणसाची आपण मजा घेऊ शकतो. आणि हा आपला राजवाडा. आईने घेतलेला आहे कागद, मला घ्यायची आहे छत्री, कारण पाऊस कधी येऊ शकतो. तर मंडळी आपण आज चाललो आहे ॲक्च्युली रानभाजीच्या शोधामध्ये. पावसाळा जेव्हा सुरू होतो ना, मिरूग लागतो, तेव्हा बऱ्याचशा रानभाज्या आहेत ना यायला सुरुवात होते. तर त्यातल्या बऱ्याचशा भाज्या आपण आपल्या चॅनलवरती दाखवल्या आहेत. तर आईसोबत आज मी चाललो आहे भारंगीची भाजी आणायला. तर खाली वाघदऱ्या साईडला जायचं आहे आपल्याला आणि तिकडून मग भाजी घेऊन येऊ. आणि आज संध्याकाळी भाजीमध्ये रानभाजी असणार आहे. असं वाटतंय उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि हे जास्त नाही, साधारण अर्धा पाऊण तासासाठी फक्त हा असं क्लायमेट असणार आणि अचानक मग मोठा पाऊस येईल. खाली भेटेल ना हे वाघदऱ्यावर भेटेल ना भाजी? ॲक्च्युली भारजाची भाजी शक्यतो आहे ना तिकडे जे वाघदरा आहे त्या वाघदऱ्यावर, वाघदऱ्या म्हणजे वरच्या वाघदऱ्याच्या वरच्या बाजूस तिकडे जास्त करून भारजाची भाजी असते. गावाला आहे ना भारंगीला शक्यतो भारजय बोलतात, तर तोंडातून भारजय भारजय शब्द निघेल. हा इकडे बघते हा रानटी भेंडा. रानटी भेंडा पहिल्यांदा भाजी टाकायची ना, आता काय लोक जास्त वापरत नाही. हे इकडे असूल आहे, हे असूलचं पण फळ एकदम चांगलं लागतं खायला, आंबट गोड असतं ते. भात कापणीतून म्हणजे गवत कापणीतून साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरला ते तयार होईल. हा बघा इकडे रानटी भेंडाच भेंडा आहे. तर इकडे आपल्याला सुरुवात तर करावी लागेल. तर ही बघा, ही आहे भारंगीची भाजी. वरची कोवली घ्यायची, जेवढी तुटेल ना तेवढीच घ्यायची, जास्त अशी जुन जुन नाही घ्यायची. ही बघा दोनच ढिऱ्या भेटल्या आहेत, पण सुरुवात झाली आहे भाजीची. आईला इथे एक मिळालेली आहे. तर थोडंफार शोधावं लागतं जंगलात, कसं वाटे वाटेवर तुम्हाला मिळणार ना, थोडंसं आतमध्ये गेलं ना की या भाज्या इझिली मिळतात. इथे एक ढिरी तर आहे, पण ती चांगली आहे काय ही बघा, ही काय काय जणांना अशी कीड लागलेली असते, मग ती कीड लागलेली भाजी नाही घ्यायची. तर आई आता त्या बाजून गेले, मी जातो या बाजून. कसं आहे, थोडं कवालट्यात आतमध्ये फिरलं ना की भाज्या इझिली मिळतात. यासाठी मंडळी गावी जंगलात फिरणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून या भाज्यांचं जरा तुम्हाला पण गणित जमेल. नाहीतर काय होईल माहिती आहे का, पुढे पाठी लोकांना माहिती पण नसेल या भाज्या खायच्या आहेत. अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ज्या आपल्या बाजूलाच असतात पण माहितीच नसतात खायच्या आहेत, कारण त्याची आपल्याला माहितीच नसते. जंगलात जाताना मंडळी मध्ये आहे ना आपल्याला हा बघा हा दिसलेला आहे कुडा. तर कुड्याची झाडं तुम्हाला बरीच दिसतील. ही बघा या बाजूने. तर या कुड्याच्या शेंगा पण चांगल्या लागतात आणि फुलं पण. तर त्याची भाजी ॲक्च्युली मस्त लागते. शेंगाची आणि फुलाची याच्या भाजी करतात. फणसावर अजून फणस बघा किती आहेत, भरपूर फणस आहेत. यावर्षी सर्व ॲक्च्युली उशिरा लागले आणि बऱ्यापैकी आजकाल आहे ना जून जुलै जुलै महिन्यापर्यंत तरी आहे ना आंबा फणस असतो. यावर्षी असं वाटतंय ऑगस्ट महिन्यापर्यंत <laughs> आंबे आणि फणस असतील, एवढे फणस आणि आंबे गावामध्ये अजून आहेत. इकडे या बाजूस ही बघा चांगले आहे ना की कोवली आहे ती,
कोवळी आहे लसलसीत.
कशाने तरी गुंडाळलं आहे.
अकरा नासं.
ही बघ मस्त कोवळी कोवळी आहे. ठीक आहे, जेवढी तुटेल ना तेवढी वरती कोवळी कोवळी घ्यायची, जास्त जून नाही घेत बसायचं. हे बघा मस्त भाजी आहे भारंगीची, कोवळी अजून भाजी आहे. हो, या भाज्यांचं चांगलं काय माहिती आहे का, आता आपण या भाज्या नेल्या तर परत एक कोण जो दहा एक दिवसांनी येईल ना त्याला परत त्या भाज्या परत मिळतात, कारण परत याला डिरी येते चांगली. असे निसर्ग आपल्याला आहे ना सर्व गोष्टी देत असतो, त्यामुळे निसर्गाला जपायला शिका. निसर्ग आपल्याकडून काय मोठी गोष्ट मागत नाही, फक्त तेच जे आहे ते जपा. नवीन काय झाडं नाही लावलीत तरी चालेल, पण आहेत ना ती तोडू नका. एवढी मेहरबानी केली तरी बस झालं. काय काय सगळ्यांनी चांगली डिरी आली एकदम. हे बघा, जेवढा तुटेल ना तेवढा खालपर्यंत तोडायचा वरचा देठ. एकदम लुसलुशीत आहे, लुसलुशीत. इकडे झाडावर घरटं आहे बघा. ॲक्च्युली अशी घरटी आपल्याला बरीच बघायला मिळतात. पावसाळ्याच्या अगोदर कसे आहे, ही पाखरं पण आहेत ना अंडी घालतात, बरेच पक्षी अंडी घालतात, तर त्यांची घरटी, तर शक्यतो अशी घरटी वगैरे दिसली ना तर त्यांना हात लावू नका. अंडी असतील तर त्यांनासुद्धा हात लावू नका. पाखरं आहेत ना परत मग त्या घरट्यात येत नाहीत. इकडे बघताय, इकडे मोठं झाड आपल्याला मिळालं आहे. आहे आपलं काम झालं आता, पाहिजे तेवढं घेऊया. कोवली आहे मस्त. हे बघा अशी एकाच झाडाला कितीतरी ढिऱ्या होत्या बघा.
मला माहिती होती मी चालली.
काम पच्चीस. घरात जाऊन आता ही भाजी साफ पण करायला लागेल. मध्ये मध्ये आहेत ना अशी करवंद पण मिळतात. हे बघा पावसात ॲक्च्युली जास्त करवंद खाऊ नये, पण करवंद दिसलं तर एखादं करवंद खायचं. हम्म. पावसात करवंद गोड लागतात, का माहिती का ते. हा बघा, हा घोटवालाचा येल. कधी जंगलात येतो ना तेव्हा या वेळेला मी सांगतो, या वेलीपासून जरा सावधान. खायच्या पानासारखं हे दिसतंय पण ते भयानक असतात. याच्या वेलीला ॲक्च्युली ना काटे असतात. जर बारीक हे बघाल ना तर ह्याला काटे असतात, भरपूर काटे असतात. आणि ही निशाणी सारखी सारखी दाखवत असतो मी. ही बघा, ही लॉकडाऊनची निशाणी आहे, लॉकडाऊनला लागला होता. निघूया ना, चल.
निघूया.
कसं जंगलात येताना तेव्हा अशी एखादी छोटीशी काठी आणावी म्हणजे बरं पडतं. कोण आलंच समोर तर आपलं भीती नाही. आमच्या जंगलात आहे ना सगळे प्राणी आहेत, त्यामुळं जरा जंगलात एकटं डुकतं जेव्हा येतो तेव्हा अशी काठी सोबत ठेवायची, म्हणजे जरा बरं पडतं. सर्व म्हणजे सर्वच प्राणी आहेत ना, वाघ आहे, सांबर आहे, रानगवा आहे, त्याच्यानंतर हरण, ससा, रानडुक्कर, त्याच्यानंतर कोण आहे,
लेकरा
भेकरं आहे आणि ते शालजीव आहे, सगळं आहे. त्यामुळे सगळे प्राणी असतात. तेव्हा एकट्या डुकटं जेव्हा जंगलात येतो तेव्हा आपल्याकडे पण प्रोटेक्शन हवं, त्यासाठी आईने काठी घेतले. चला आता निघूया घरी. भाजी तर मस्त काढून झालेली आहे. अर्धा पाऊण तासात आपलं काम झालं, जास्त काही टेन्शन नाही, पटापट भाजी मिळाली. तर चला जाऊया आता वरच्या बाजूस चालत चालत जायचं आहे. चला मंडळी, पाऊस यायच्या अगोदर घरी आलेला आहे. अजून पण थोडंफार ऊन आहे, पण पाऊस नक्की येईल, कारण वरच्या बाजूने तो भरला आहे, कधी पण येऊ शकतो. भाजी तर घेऊन आलो आहे, तर आता भाजी साफ करावी लागेल. साफ म्हणजे काय, एखादं किडालेलं पान वगैरे असेल तर ते काढून टाकायचं, आणि बाकी देठ वगैरे चुकून जून काढला असेल आपण तर तो काढून टाकायचा. आणि आईने इकडे आणलेत आकूर. <laughs> आकूर मला तरी सांगायचे, मी पण थोडेसे काढले असते, मला माहिती नव्हतं आई आकूर काढते. तिने बऱ्यापैकी सगळे चायनीचेच आहेत वाटतं ना,
चांगलीच आहे.
हे चायनीचे आकूर आहे सर्व. हे बघा, तरी आकूरची भाजी पण खूप सुंदर लागते. आपण त्या दिवशी खाल्ली काकीकडे, जे आम्हीच आणलेली ती, मी आणि पम्मा गेलेलो खाली आणि काकीला सांगितलं तूच भाजी बनव. आणि ही जी भाजी आहे ना ती आहे भारंगीची भाजी. तर आता ही भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे, किल्लेली पान येते. तर अशा आई जुड्या करते, म्हणजे चांगली चांगली घ्यायची. इकडची पानं पण घ्यायची ना, जुनी खालची खालची पानं घ्यायची आणि वरची डिरी आहे ती डिरी घ्यायची. ही बघा, हा चांगला आहे. दोर निघत असेल तर दोर काढायचा. अशी कशी जुडी केली ना की कापायला बरी पडते. ही बघा, ही वरची डेरी डायरेक्ट घ्यायची, पानं चांगली असेल तर पानं घ्यायची.
ही अशी जी किडालेली पानं आहेत ना ती शक्यतो पानं काढून टाकायची, अशी बाजूला करायची. ही किडालेली पानं आहे बघ, ते कीड लागलेली पानं आहेत. खालची खालची पानं शक्यतो कशी कीड लागलेली असतात. तर अशा जुड्या करून ही सगळी भाजी घ्यायची आहे साफ करून. जेवढी भाजी बारीक कापता येईल ना तेवढी कापायची. हे धुवून आपल्याला शिजवायची आहे ना.
शिजवायची, मग कांद्यात द्यायची फोडणी.
अच्छा, संध्याकाळला आपल्याला भाजी बनवायची आहे. तर आता दुपारचे लगभग बारा वाजले, तर आता ही भाजी आपण कापणार आणि आई शिजवून घेईल. संध्याकाळी मग त्याची भाजी बनवू. पाऊस येणार आहे वाटतं आता. सकाळपासून काय पाऊस नव्हता जरा, पण आता येईल. अशी एकदम बारीक कापून घ्यायची. अशा प्रकारे सर्व भाजी आपल्याला ना साफ पण करून घ्यायची आणि कापून पण घ्यायची आहे. तर अशी ही भारंगीची भाजी. भाजी साफ करता करता पाऊस पण आला. म्हणजे आपण भाजीला गेलेलो प्रोटेक्शननुसार, मी छत्री घेतली होती आणि कागद पण घेतला होता, पण पाऊस काय आला नाही. पाऊस पण म्हणाला भाजी घेऊन जा मग येतो. तर आता भाजी साफ करत होतो तर पावसाने हजेरी लावलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे ही भाजी आहे ना मस्त बारीक बारीक कापून घ्यायची. चांगले आहेत बऱ्यापैकी पानं ना,
चांगली आहे.
कोवळी कोवळी आहेत एकदम. इकडे ही दिसते ना, ही आहे धुमी. कशी साधारण संध्याकाळची वगैरे थोडीफार मच्छर येते, मग तेव्हा ह्या ज्या शेणी असतात त्या शेणी याच्यामध्ये टाकल्या की मस्त धुमी झाली, मग मच्छर जाते पळून. तर अशी गावची सोय या साईडला बघा, या शेण आहे ते सुकवले की त्या शेणी तयार होतात. तर या पावसाळ्यामध्ये त्याचा वापर होतो. तर अशा प्रकारे ही भाजी आई आता सर्व घेते साफ करून, ती आई शिजवेल, मग संध्याकाळी याची भाजी बनवूया मस्त. संध्याकाळचे मंडळी वाजलेले आहे सात आणि जी भाजी आपण साफ करून आईने शिजवून घेतलेली आहे तर ती आता चुलीवरती आपल्याला बनवायची आहे. तर चला, भाजी तर सकाळी आपण छान पद्धतीने घेऊन आलो, पावसाने पण थोडा आराम केलेला त्यावेळेस, पण आता भाजी बनवायची वेळ आलेली आहे. तर चला आई चुलीवरती तव्या तव्यामध्ये करणार आई, तव्यामध्ये करणार आहे. ही बघा, ही भारंगीची भाजी आईने शिजवून घेतले आणि त्यातलं आता पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे.
हम्म. अजिबात नाही ठेवायचं पाणी.
अच्छा, तर अशा प्रकारे आहे ना हे पूर्ण पिळून घ्यायचं. हे बघा, हे बघा पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व भाजी आपल्याला करून घ्यायची. भाजी ॲक्च्युली चिरतो तेव्हा आपल्याला बरीच दिसते, पण जेव्हा बनवतो ना तेव्हा ती पूर्ण कमी होऊन जाते, कारण शिजवल्यानंतर ही जेव्हा पिळून घेतो तेव्हा ती भाजी कमी होते.
सेम पालेभाज्या होतात तसंच. हे बघा, आईने टोप गरम करायला ठेवलं आहे आणि ही भाजी सुट्टी करून घेतली बघा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिरची पावडर, तिखट मसाला. हा कांदा फोडणीला ना, कांदा आणि लसूण फोडणीसाठी.
लसूण, हम्म. मसाला वाटलेला.
अच्छा, हा संगमेश्वरचा खास गोडा मसाला आणि हळद. कांदा जरा लालसर झाला
हे बघ, आता सगळं मिक्स होईल.
की आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मीठ, मसाला, हळद टाकला आहे आणि गोडा मसाला, वाटलेला मसाला. गोडा मसाला म्हणजेच संगमेश्वरला खास वेगळ्या पद्धतीने बनवलेला हा वाटलेला मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ॲक्च्युली या भाज्या शिजवून का घेतात, थोडासा कडवट भाज्या असतात या, तर कडवटपणा निघून पण जातो आणि पूर्ण ह्या कशा निसर्गात असतात ना,
टाकू
निसर्गात असल्यामुळं कसं नॉर्मली शिजवून घेतले कसं आपल्या खायला पण काही प्रॉब्लेम नाही. तर आता भाजी आईने त्याच्यामध्ये टाकले कांदा लालसर झाल्यामुळे आणि प्रॉपर हे मिक्स करून घ्यायचं आता एकदा. त्याच्यात पाणी नाही टाकायचं नाही?
नाही,
अच्छा, पाणी नाही जरा पण टाकायचं आहे आपल्याला. गॅसवर बनवताय तर स्लो गॅस आणि चुलीवर असेल तर स्लो चूल ठेवायची, एकदम भरपूर नाही. म्हणजे किती वेळ ठेवायचं आहे?
थोडी टाइम पाच मिनटं जरा निंबा आली की काढायची.
अच्छा, पाच मिनटं ठेवायची साधारण.
हां.
अच्छा, एक पाच सहा मिनटं ठेवायची, मग भाजी तयार. रात्रीचे मंडळी साडेआठ वाजलेत आणि भाजी आता तयार झालेली आहे. ते काय भाजीला जास्त वेळ नाही जात, पाच दहा मिनटात भाजी तयार होते. थोडंसं झाकण मारून स्लो ह्याच्यावरती ठेवून द्यायचं. थोडी शिजतो करायची, जास्त शिजतो करायची नाही. मग ते निंबरलं ना की ही भारंगीची भाजी ती शिजते. तर म्हणजे आता जेवतो आहे, जेवायला या. इकडे बघताय ही भारंगीची भाजी मस्त गरमागरम आहे बघा. आणि इकडे तांदळाची भाकरी आणि भात आणि डाळ असं आजचं आपलं जेवण आहे. इकडे आई जेवते. जंगलात जायचं, भाजी घेऊन यायची आणि ती बनवायची, यामध्ये पण एक वेगळीच मजा आहे. आणि या रानभाज्या ॲक्च्युली औषधी असतात, त्यामुळे त्या आवर्जून खाव्यात, कारण या वर्षातून एकदाच मिळतात, पावसाच्या स्टार्टिंगला शक्यतो. त्यामुळे भारंगीची भाजी वगैरे आवडीने खावी. याच्या फुलाची पण छान भाजी होते, कधीतरी फुलाची भाजी पण करूया.
थोड्याशा कडवट असतात या भाज्या, पण खाव्यात. कडू कधीही चांगलं, त्यामुळं कडू गोष्टी खायच्या. तर चला मंडळी, आता जेवण घेतो मस्त, तुम्ही पण जेवायला परत एकदा. तर आतापुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. आज आपण जंगलात गेलो, भाजी घेऊन आलो, भाजी साफ केली, भाजी बनवायची कशी हे सगळं काय दाखवलेलं आहे. पर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करे, बाय बाय.